चला बघा आमचा गबरू चालला फिरायला रात्रीचं जेवण झाल्यावर बाहेरची हवा खायला चालला आता. थांब हा गबरी, कुठे चालला तू? फिरायला चालला, वॉक करायला चालला वॉक. गबरू, ए गबरू, कसं वाटतंय खाली चालायला पाहिजे तिला चालायला. चल सोड खाली थोडं, इथं सोड ना. बघा कसं चालतो, कसा बसतो. चल चला चल गबरी. गवत नाही आहे ते, पान आहे झाडाचं. इकडे नाही जायचं, इकडे चल, इकडे चल. चला चला चल चला. बघा कसं चालतो, कडी कडीनं चालतो. चला, गवत नाही रे गबरी ती. चला वॉकिंग गबरी, वॉकिंग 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 गबरू. ए गाडी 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 बघ ना, धर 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 धर. रिक्षाच्या खाली जायला पाहिजे. असं काय आगाऊपणा करतोय, कुत्रे धरतील ना इथं रस्त्यावर. गबरी, अगं धर धर धर, घाबरला. पकड लवकर पकड.